महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांचा आश्वासक चेहरा ओबीसी योद्धा सन्माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर पाथर्डी तालुका दौऱ्यावर असताना पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे त्यांचे आगमन होताच मोठ्या प्रमाणावर आताशबाजी करून ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. भगवान व्यंकटेश बालाजीचे देवस्थान असलेल्या देवराई येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचे आगमन होताच देवराई, त्रिभुवनवाडी, निंबोडी येथील नागरिकांनी एकत्र येऊन देवराई येथे ओबीसी योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचे जोरदार स्वागत केले. ओबीसी बांधवांचे कैवारी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे भेट देऊन वृद्धेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी घाटशिरस ग्रामस्थ आणि श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थानच्या वतीने त्यांचे वृद्धेश्वर येथे भव्यदिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून सुरू असलेल्या विविध विकास कामांचे ओबीसी योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी जाहीर कौतुक केले. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांचे प्रेरणास्थान असलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचे नाथांची पावनभूमी असलेल्या करडवाडी गावात आगमन होताच करडवाडी येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणावर आताशबाजी करत ढोल ताशांच्या गजरात प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचे जोरदार स्वागत केले.
महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांचा आश्वासक चेहरा असलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचे कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढीच्या वतीनेही जोरदार स्वागत करण्यात आले.
महाराष्ट्रामधील ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातींच्या न्याय हक्काचं जे आरक्षण आहे, या आरक्षणासंदर्भात सध्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी चालू चालू आहेत, मग तो सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश असो किंवा आता हैदराबाद गॅजेट लागू करणं असो, हे खरं तर ओबीसीचं आरक्षण संपवणारं या शासनाचं धोरण आहे. आणि या धोरणाच्या विरोधामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी बांधवांना, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना जागृतीच्या दृष्टिकोनातून हर एक गावामध्ये जात आहोत. आज पाथर्डी तालुक्यामध्ये गावागावामध्ये लोकांनी स्वागत केलेलं आहे. आज आम्ही मच्छिंद्रनाथ गडावरती गेलो, त्यानंतर आम्ही मढीला गेलो, आजूबाजूच्या गावामध्ये गेलो, तिथल्या वृद्धे वृद्धेश्वर मंदिराला गेलो. खरं तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की या अठरा पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांना सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून जे ओबीसीचं रिझर्वेशन दिलं गेलंय ते इथल्या शासनकर्त्या लोकांकडून, ज्यांना या अठरा पगड जातीच्या लोकांनी, ओबीसीनी, बलुतेदारांनी, अलुतेदारांनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी ज्यांना आमदार बनवलं, ज्यांना खासदार बनवलं, ज्यांना मुख्यमंत्री बनवलं, ज्यांना शासक बनवलं, त्या लोकांनीच हे आरक्षण संपवण्याचा घाट घातलेला आहे. आणि याची एक तीव्र भावना या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, धाराशिव असेल, परत अहिल्यादेवी नगर असेल, परत नांदेड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, जालना, या सर्व जिल्ह्यामध्ये एक प्रचंड ओबीसी बांधवांमध्ये एक संभ्रमावस्था आणि एक नैराश्याची भावना आहे. आणि या संविधानिक अधिकाराच्या संरक्षणार्थ आम्ही या भागामध्ये फिरत आहोत आणि उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद मिळत आहे.
महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांचे कैवारी, ओबीसी बांधवांचे दैवत, ओबीसी योद्धा सन्माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या पाथर्डी तालुक्यातील दौऱ्यामुळे तालुक्यातील ओबीसी बांधवांत नवचैतन्य निर्माण झाले असून तालुक्यातील ओबीसी बांधवांची वज्रमूठ बांधली गेली आहे हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.